सुरेंद्र दुपटे यांचा वाढदिवस साजरा. लोकमतचे पत्रकार, छायाचित्रकार सुरेंद्र दुपटे यांचा वाढदिवस दोन सप्टेंबरला साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. सांगली जिल्हा लोकमत प्रमुख हनुमंत पाटील, काँग्रेसच्या नेत्या व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री मदनभाऊ पाटील, काँग्रेसचे सांगली शहर व जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट शहर जिल्हाध्यक्ष शहर संजय बजाज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार पक्ष शहर व जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, भाजपचे नेते शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, माजी नगरसेवक राजेश नाईक, डॉक्टर विजया पाटील, डॉक्टर सुहास पाटील, नगर अभियंता अप्पा हलकुडे यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते सुरेंद्र दुपटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे नेते प्रकाश दंग, भाजपचे नेते शेखर इनामदार, आमदार गोपीचंद पडळकर, सुहास बाबर, हेमंत बाबर, उद्योजक व्यापारी रमाकांत घोडके, सतीश मालू, चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष आदरणीय मनोहर सारडा, इंजिनियर आणि आर्किटेक्ट प्रमोद चौगुले, मंत्रालयातील सचिव रवींद्र खैबुडकर, व्यापारी प्रशांत मजलेकर पाटील, माजी नगरसेवक संतोष पाटील, राहुल रोकडे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, लक्ष्मण नवलाई, सतीश साखळकर, मंगेश चव्हाण, प्राचार्य शशिकांत खिल्लारे, विशाल देवके, विकास देवके यांच्यासह विविध मान्यवरांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं संयोजन सागरदादा गडदे, विश्वास माने, अक्रम शेख, अमित पारेकर यांनी केले होते.